इथे बघा मी फ्लावर बटाटे बनवते. तर फ्लावर घेतली अशी कट करून चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. बटाटे पण बघा असे कापून घेतलेत. इथं बघा मी आता पाणी ठेवले गरम करायला. फ्लावर शिजवायची मला याच्यात, हलकीशी, जास्त नाही. आता याच्यात हळद टाकली, थोडंसं मीठ. आता याच्यामध्ये मला ही फ्लावर टाकून बस एक उकळी करून घ्यायची बस. इथं बघा मी फ्लावर हळद आणि मिठाच्या पाण्यात असं उकळून घेतलंय. झालं, आता याला काढून घेऊया. इथं बघा तीन कांदे घेतलेत, तीन टमाटे घेतलेत, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, अद्रक घेतले आणि थोडंसं लसूण घेतलंय. आता मिक्सरला याची पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. इथं बघा कढईमध्ये मी तेल टाकले आणि इथं बटाटे हे मला आता ह्याच्यात फ्राय करून घ्यायचे. बटाटे मी कपड्याने चांगले पुसून घेतलेत तेलात टाकायच्या पहिले. आता ह्यांना मी करून घेणार आहे फ्राय, असं कलर बदलस तर. आता याच्यावर थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकते आणि असं मिक्स करून घेऊया. हे बघा बटाटे पण असे चांगले फ्राय करून घेतले. आता त्यांना काढून घेऊया आणि ह्याच्यातच आपल्याला फ्लावर पण फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा फ्लावर मी काढून घेते आता तेलातून, हलकसं केलं, जास्त नाही केलं. आता इथं बघा तेच तेलामध्ये मी इथं तेजपत्ता आणि जिरं आणि दोन आपलं काळी मिरी आणि दालचिनी टाकून परतून घ्यायचं. आता हे चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. मग याच्यामध्ये आपल्याला ते टमाटे कांद्याची पेस्ट टाकायची आहे. आता इथं बघा मी टमाटे, कांदे, हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे असं वाटून घेतलं, हे पण टाकूया तेलात. गॅस बारीक करायचा टाकताना. आणि आपल्याला आता हे पण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं बघा. इथं बघा मी टमाटे मसाले आपलं हलकंसं असं परतून घेतले. आणि इथं बघा धनिया पावडर, लाल मिरची, गरम मसाला, हळदी घेतलंय. आता हे पण मसाले ह्याच्यात टाकूया आणि हे पण टमाट्याची पेस्ट बरोबर चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मसाला सगळं मस्त परतून घेतलाय. त्याच्यात पाणी टाकायचं आहे मला, थोडंसं पाणी टाकणार आहे. आणि याच्यामध्ये आपण आता ते बटाटे आणि ते टाकायचे फ्लावर. बस थोडंसं याला उकळी येऊ देऊ, मग टाकू त्या. हे बघा हलकंसं असं उकळलं झालंय. आता हे मी पहिले थोडं थोडं मीठ टाकलं होतं, आता चवीपुरतं मीठ टाकूया ह्याच्यात, जास्त नाही टाकायचं. आता आपण ही भाजी पण टाकून घेऊ ह्याच्यात. हे पहिले मिक्स करून घेऊ मीठ. आता बघा हे पण टाकायचं आपण फ्लावर बटाटे. आणि ह्याच्यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची मला, मग मिक्स करून घेते हे सगळं. मिक्स करून ह्याला आता आपण चांगलं झाकून थोडी वेळ होऊ देऊया. हे बघा किती मस्त झाली आपली फ्लावर बटाट्याची भाजी. बटाटे पण असे मस्त शिजलेत. हे बघा नवीन असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, विसरू नका. बघा किती मस्त भाजी आहे. आता ही झाली आहे, आता गॅस बंद करूया. तयार आहे बघा आपली फ्लावर बटाट्याची भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.